मराठा असेल, वंजारा असेल, आमच्याकडे मराठा आणि वंजारा हे काही नाहीच आहे. मराठा आणि वंजारा हे फक्त निवडणुकीपुरतं आणि काही काळच असतं ते.
संतोष अण्णाला 100% न्याय मिळालाच पाहिजे. मारेकरी आहेत त्यांना फाशी व्हायलाच पाहिजे, हे आमचं सगळ्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. पण ह्याच्यामध्ये जातीवाद आणू नये आणि आणायला नाही पाहिजे.
आमचे सगळ्याच गावातील लोकांची एकच भावना आहे की ज्यांनी चूक केली, ज्यांनी ही गुन्हा केलेला आहे त्यांना 100% शिक्षा व्हायला पाहिजे. त्यांना फाशीची कठोरात कठोर शिक्षा व्हावी.
संतोष अण्णा हे असं व्यक्तिमत्व होतं की kaij तालुक्यामध्ये जर विचार जर करायचा सरपंचामध्ये त्यांचं काम जेवढं उत्कृष्ट होतं तेवढं एकाही सरपंचाचं नाही. म्हणजे गावाप्रती त्यांचं प्रेम खूप होतं.
सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी हत्या झाली. त्या हत्येला आज एक महिना होऊन 10 दिवस पूर्ण होतात. मात्र ही हत्या kaij तालुक्यातील जी डोणगाव टोल नाका आहे तिथून अपहरण करण्यात आली. मात्र त्या डोणगाव टोल नाक्यापासून एक 7-8 किलोमीटर वरती TAKLI म्हणून गाव आहे. मात्र हे TAKLI गावाची पहिली पार्श्वभूमी पाहायला गेलं तर या गावामध्ये चांगले अधिकारी आहेत, वकील आहेत, डॉक्टर आहेत, त्याचबरोबर चांगल्या पार्श्वभूमीचे देखील लोक आहेत. मात्र याच गावाचं नाव जे आहे ते वेगळ्या चर्चेमुळे जे आहे ते राज्यामध्ये गाजत आहे, जे की मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील काही आरोपी जे आहेत ते याच टाकळीचे आहेत. नेमकं त्या आरोपींची पार्श्वभूमी काय होती, की sudarshan ghule असेल, सुधीर सांगळे असेल आणि प्रतीक घुले असेल, त्या आरोपी ह्याच गावचे आहेत. आणि या काय 3 आरोपींमुळे गावाला टार्गेट केलं जातंय किंवा एका समाजाला टार्गेट केलं जातंय, हे योग्य आहे का? माझ्यासोबत गावातील TAKLI गावातील सरपंच आहेत बोलण्यासाठी. सरपंच महोदय, काय सांगाल की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रकरण गाजते, तुमच्या गावातील आरोप काय आहेत? एका 2 आरोपी किंवा 3 आरोपीमुळे संपूर्ण गावाला किंवा एका समाजाला टार्गेट केलं जाते.
2 किंवा 3 व्यक्ती, 2-3 व्यक्तीमुळे पूर्ण गाव किंवा पूर्ण समाज किंवा पूर्ण जात असं शक्य नाही. ते जे दोघं तिघं आहेत ते तिघच आहेत, त्यांच्यामुळे पूर्ण गाव बदनाम करणं हे चुकीचं आहे. गाव असेल किंवा समाज असेल, पूर्ण समाजाला आज बघितलं जातं की बाहेर म्हणा किंवा beed जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा काही पुढारी पूर्ण एक समाजाला किंवा समाज दोषी आहे असं दाखवत आहेत. पण याच्यामध्ये समाजाचा अर्थार्थी काहीही संबंध नाही. जे होते ते आहे.
sudarshan ghule असेल, सांगळे असेल, यांची काय पार्श्वभूमी होती, काय उद्योग करायचे?
यांचा तिघांचाही धंदा हा शेतीच होता. मूळ प्रमुख व्यवसाय हा शेतीच आहे. त्यानंतर सुदर्शनचा दुसरा प्रामुख्याने दुसरा धंदा आहे की मुकदम होता तो. हे दोन धंदे तर माहिती आहेत, बाकी काही नाही.
मयत सरपंच संतोष देशमुख यांचं हत्याकांडाचं प्रकरण घडलं, याच्या अगोदर हे आरोपी काय करत होते नेमकी? यांचा तर मुकादमकीचा व्यवसाय सांगितलाय. मात्र असं देखील म्हटलं जातं की खंडणी वगैरे अमुक तमुक गोळा करण्याचं काम करत होते. काही याच्यातील लोक काही व्यवसाय वगैरे करत होते दुसरा काही?
नाही, आता दुसरा धंदा आम्हाला तरी काय माहिती. आमचा संबंध फक्त गावातले, एकतर त्यांचा आणि आमचा जास्त संपर्कच नव्हता, त्यामुळं ते काय करतायत काय नाही याच्याशी काही जास्त आम्ही बोलूही शकत नाही. हा, इथं टाकळीपर्यंत जर मर्यादित जर विचार केला तर ते शेती हा व्यवसाय त्यांचा होता आहे. आणि त्यानंतर दुसरा एक त्यांचा व्यवसाय होता मुकदमकीचा, तोही काही काळापूर्वीच त्यांनी चालू केलेला होता. आता बाकी काही माहित नाही.
नक्कीच पाहायला गेलं तर मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या ज्यावेळेस अपहरण झालं, हत्या झाली आणि त्यांच्यानंतर तुम्ही तुमच्या गावामध्ये त्यांना श्रद्धांजली देखील वाहिलेली आहे.
हा, ज्यावेळेस हे प्रकरण झालं त्याच्यानंतर TAKLI ही पहिली ग्रामपंचायत आहे की त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. पण श्रद्धांजली अर्पण करण्यामागं असं काही तेच म्हणून नाही, मराठा असेल वंजारा असेल, आमच्याकडे मराठा आणि वंजारा हे काही नाहीच आहे. मराठा आणि वंजारा हे फक्त निवडणुकीपुरतं आणि काही काळच असतं ते. पण आता सध्या वातावरण पूर्णपणे खराब आहे, त्यामुळे ते होत चाललंय वंजारी मराठी. पण याच्यामध्ये दोन्हीही समाजाला तेवढ्याच झळा पोहोचणार आहे. जर ही परिस्थिती राहिली तर आता आमचेही बऱ्यापैकी मित्र मराठा समाजाचेच आहेत किंवा त्यांचे आमच्यात आहेत. मग याचा अर्थ असा नाही की एखादा समाजच पूर्ण खराब आहे असं नाही होऊ शकत. त्यामुळे पूर्ण समाजाला नाही बदनाम करायला पाहिजे.
त्या आरोपींचं घरचं बॅकग्राऊंड काय आहे?
तिघांची परिस्थिती जेमतेमच आहे, म्हणजे असं एवढी काही हे नाहीये, पण जेमतेमच आहे.
काय सांगाल, आज एक महिना झालाय संपूर्ण हत्याकांडाला, मात्र जे आरोपी आहेत TAKLI गावाचे आहेत आणि आपण बघू शकतो की त्या हत्येमुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाले. काय सांगाल, काय म्हणाल तुम्ही?
साहेब, ते नाहीच. सुरेश धस आहे जे त्यांच्या जे बोलणं आहे त्यांच्या राजकारण ह्या गोष्टीत आणायला लागले. संतोष अण्णाला 100% न्याय मिळालाच पाहिजे. मारेकरी आहेत त्यांना फाशी व्हायलाच पाहिजे, हे आमचं सगळ्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. पण ह्याच्यामध्ये जातीवाद आणू नाही आणि आणायला नाही पाहिजे. आता ग्रुप ग्रामपंचायत आहे आमची, कधीच नाही आम्ही भाऊभावासारखं आम्ही वागतो, राहतो, खातो, पितो, काही आमचा असा दुरावा नाहीच. ही घटना घडल्यापासून बी नाही ना आधी बी नाही.
नक्कीच बघू शकतोय आरोपींना कुठल्याही पद्धतीची जात नसती असं यांचं म्हणणं आहे. मात्र दुसरीकडे मयत सरपंच संतोष देशमुख यांचं ज्यावेळेस निधन झालं त्यावेळेस पहिलं गाव आहे की त्यांनी श्रद्धांजली वाहिली होती गावामध्ये संतोष देशमुख यांना. मी आणखी पुन्हा सरपंचाकडे जाणार आहे. सरपंच, मला एक विशेष बाब तुम्हाला नमूद करायची, ज्यावेळेस हत्या घडली, संपूर्ण प्रकरण घडलं, मोर्चे निघाले, मात्र याच्यामध्ये जात आणली जाते, नेमकं काय आणि याच्यावर तुम्हाला काय बोलायचं?
जातीचा अर्थार्थी संबंधच नाही ना. 2 किंवा 3 व्यक्ती किंवा एक ठीक आहे, त्यामध्ये जेवढे बघतायत तेवढे समजा वंजारा समाज येते, त्यांचं ते फ्रेंड सर्कल आहे. मग याच्यामध्ये एक 7, 8, 10 लोक म्हणजे पूर्ण समाज नाही. आता ही जी प्रवृत्ती आहे, जर तुम्ही जर समाजामध्ये बघितलं तर प्रत्येक समाजामध्ये असे टाकून दिलेले आहेतच. मग याचा अर्थ पूर्ण समाजच आहे असं नाही. आता तुम्ही जर तेवढी जर चाळणी केली तर एका गावामध्ये 10 जण निघतातच. समजा मराठ्याचे असतील किंवा वंजाऱ्याचे असतील किंवा इतर कोणत्याही जातीमध्ये निघतातच. प्रत्येक गावामध्ये 10, 15, 20 जण निघतात. मग याचा अर्थ ते पूर्ण गावही होऊ शकत नाही आणि ते पूर्ण समाजही होऊ शकत नाही. समाजाला आणि गावाला दोषी देणं हे योग्य नाही. याच्या मी तर मगाशीच म्हणलं की याच्या झळा आता जरी नाही पोहोचल्या तरी भविष्यामध्ये जर ही परिस्थिती राहिली तर दोन्ही समाजासाठी चांगलं नाही ते.
काय सांगाल, आता गावाची परिस्थिती काय आहे? पुण्या गोविंदांना अंधारात तुमचं TAKLI गाव आहे, ग्रुप ग्रामपंचायत आहे, सध्याचं वातावरण काय आहे तुमच्या गावात?
सध्या गावामध्ये तर एकदम शांततेचं वातावरण आहे. असा प्रकार ही होऊ नये घडलेली घटना आहे.
आणि याची आमचं पूर्ण गाव किंवा आसपासचे सगळे जे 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 पण आहेत, आमची ग्रामपंचायत, ग्रुप ग्रामपंचायत असेल, कदमवाडी असेल किंवा TAKLI असेल, आमचे सगळ्याच गावातील लोकांची एकच भावना आहे की ज्यांनी चूक केली, ज्यांनी हे गुन्हा केलेला आहे त्यांना 100% शिक्षा व्हायला पाहिजे आणि त्यांना फाशीची कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही सगळ्यांची भावना आहे. पण याच्या आडून काही जण जी जातीला किंवा मग एका ठराविक समाजाला जी बदनाम करण्याचं करतायत ना, हे नाही व्हायला पाहिजे.
मला आणखी तुमच्याकडे यायचंय. तुम्ही सरपंच आहेत, संतोष देशमुख सरपंच होते, KAIJ तालुका आहे. तुमचं आणि सरपंचाचं कधी बोलणं बसणं उठणं काही?
मुळामध्ये संतोष भाऊ आणि माझेही रिलेशन चांगले होते आणि त्यांचे एक लहान भाऊ बंधू जे आहेत धनंजय देशमुख, धनंजय भाऊचं आणि माझं सुद्धा चांगले रिलेशन आहे. आणि संतोष अण्णा हे असं व्यक्तिमत्व होतं की KAIJ तालुक्यामध्ये जर विचार जर करायचा सरपंचामध्ये त्यांचं काम जेवढं उत्कृष्ट होतं तेवढं एकाही सरपंचाचं नाही. म्हणजे गावाप्रती त्यांचं प्रेम खूप होतं आणि त्यांचे काम करण्याची पद्धत ही खूप वेगळी होती आणि त्यांनी त्यांच्या कामातून त्या गावाला बरेचसे पारितोषिक मिळवून दिलेले आहेत. त्यामुळं आमचं बऱ्याच वेळा पाणी फाउंडेशनच्या कामासाठी किंवा इतर कामासाठी नेहमी चर्चा व्हायची, पण ते व्यक्ती मार्गदर्शक म्हणूनही खूप चांगला होता. आणि इव्हन एक जसा धनंजय देशमुखचा यांचा जसा बंधू आहे तसंच आमच्यासाठी बंधुतुल्यच होते. ठीक आहे, जे मारेकरी आहेत त्यांना नक्कीच जी कठोरात कठोर शिक्षा आहे ती व्हावी, पण त्याच्यासोबत समाजाला गृहीत धरू नये एवढीच विनंती आहे सर्व पुढाऱ्यांना.
मला तोच प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. आरोपीला मी पहिल्यांदा सांगितलं जात नसते, पण जात आणले जाते, तशा लोकांना तुमचं काय सांगणं असणार आहे?
आपण काय म्हणतो आता प्रत्येक ठीक आहे, आता एखाद्या समाजामध्ये जर एखादा गुन्हेगार आढळला तर ठीक आहे, आज वंजारी समाजामध्ये आढळला, उद्या आणखी एखाद्या समाजामध्ये आढळणार. तर आपण प्रामुख्याने पहिल्यांदा काय म्हणतो की आरोपीला ही जात नसते. मग आरोपीला जर जात नसते तर मग हे वंजारी आहेत म्हणूनच का बरं एवढा त्रास व्हायला? ठीक आहे ना, आरोपीला जात नसते, आपण जर झालं तर एखाद्या याच्यातून काही झालं तर त्याला म्हणतात आरोपीला जात नसते, मग त्याच्यावर ते समाज वगळला जातो. मग आजची परिस्थिती अशी की वंजारी समाजाला एवढं टार्गेट करायची गरजच नाही. त्यामुळं पुढारी असतील किंवा अन्य कुणीही असेल त्यांनी समाजाला दोष देऊ नये आणि समाज ही त्या आरोपींना पाठीशी घालत नाही. समाज नाही, गाव नाही किंवा कुणीही घालत नाही.
काय सांगाल, तुमच्या गावचे sudarshan ghule, सांगळे वगैरे आरोपी होते, कोणती पार्श्वभूमी होती त्यांची, तुम्ही त्यांचं ते कसं सगळे अनुभव बघितले, कारण संपूर्ण लहानपण त्यांचं या गावामध्ये गेलेलं आहे. काय करत होते गावामध्ये ते, केव्हा गावाला त्यांचा काही त्रास होता का?
गावामध्ये असताना त्यांनी समजा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते राहत होते. त्यांचं काय पार्श्वभूमी म्हणजे असं काय त्यांनी त्यांनी काय कृत्य केलंय त्यावर शासन दरबारी त्यांचा निर्णय होईल.
पण हे जातीवाद जे वाढला गेलेला आहे या गोष्टीवर समजा जे समाज दोन्ही जे आहेत ते बंधुप्रेमानं राहतात आणि सगळेजण मिळून मिसळून राहणं हे सगळं गरजेचं आहे. आपण हे जे सगळे समाज आपले आम्ही सगळेजण मिळून राहतो आणि ह्याच्यावर कुठंतरी हे कुठं हे होऊ नये त्याच्यासाठी हे सगळे एका जागेवर राहण्यासाठी हे गरजेचं आहे. ते कसं गुन्हेगार जे आहेत गुन्हेगाराला शिक्षा तर शासन देणारच आणि त्यांच्या हिशोबानं ते होणारच आहे.
झाला नाही.
जातीवाद झाला नाही पाहिजे, थांबला पाहिजे कुठंतरी. या गोष्टीचा बराच म्हणजे समजा गोष्टी वाढत चाललेल्या तर कुठेतरी थांबले गेले पाहिजे, कारण की मराठा समाजाचे आमचे बंधू आहेत, ते आम्ही एकोप्यानं राहतो आहे. आता पण इथून पुढे पण राहिले पाहिजे या पद्धतीनं आमचं म्हणणं आहे.
आज घटनेला एक महिना पूर्ण होतोय. तुम्ही पहिलं गाव आहे की सरपंच संतोष देशमुख यांना श्रद्धांजली वाहिली होती. काय म्हणणं असणार आहे? कुठेतरी तुमचं बघू शकतो गावाला टार्गेट केलं जाते म्हणावं की असं म्हणता येणार नाही, मात्र पण तीन आरोपीमुळे गावाचं नाव पुढे येते.
गावाला टार्गेट करणं हे साफ चुकीचं आहे आणि आमच्या KAIJ तालुका व beed जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम TAKLI, दोन गाव शिरपुरा, आमचं गाव शिरपुरा आहे, या तिन्ही गावांनी मिळून टाकळीमध्ये संतोष अण्णा यांना श्रद्धांजली वाहिली होती. आम्ही हा आमचा माणुसकी धर्म पाळलेला आहे. सर्व समाज एकत्र राहतो. कुठल्याही समाजाला टार्गेट करणं हे चुकीचं आहे, ते असं नाही व्हायला पाहिजे.
काय सांगाल, आज बघू शकतो एक महिना पूर्ण झालाय, तीनही आरोपी तुमच्या गावातले आहेत, त्यांची काय पार्श्वभूमी होती, ते अगोदर काय उद्योग करायचे?
आम्ही सर्वात सांगण्याचे म्हणजे की जे गुन्हेगार आहेत ते सदोषपणा व्हायला पाहिजे. पण जे आम्ही मराठा समाज आणि वंजारी समाज ही एक भावासारखं राहत होतो, हे समाजामध्ये तेढ निर्माण झाला नाही पाहिजे की बाबा ठीक आहे तुम्ही ज्याने गुन्हा केला आहे त्यांना तुम्ही सजा द्या, पण अख्ख्या समाजाला तुम्ही असं टार्गेट करून की बाबा तुम्ही एका जणाने गुन्हा केला, अख्खा समाजाने गुन्हा केला असं तुम्ही सिद्ध करू नका की जेणेकरून की बाबा आमच्या तर आता समजा आमची ग्रामपंचायत जॉईंट आहे, त्या ग्रामपंचायतमध्ये समजा आमचे आता हे मंगेश भाऊ आम्ही भावासारखं राहतो, भावासारखं राहतो, तर हे आमच्या एकमेकामध्ये दोष निर्माण झाला नाही पाहिजे की बाबा ठीक आहे उद्याच्याला ह्यांनी म्हणा पाहिजे की बाबा तुम्ही मराठा आहे, आम्ही वंजारी, ह्यामध्ये ही गोष्ट झाली नाही पाहिजे. कारण की आम्ही हे भावासारखे राहतो आजपर्यंत, म्हणजे कधीही आमच्यामध्ये जातीभेद झाला नाही. आम्ही हे भावासारखे, आमच्या सखा भाऊ आणि दुःखा भाऊ हे एकच आहेत. ही आमची सर्वात इच्छा आहे की बाबा की तुम्ही जे जातीवाद करतात, तुमचं राजकारण आहे, राजकारण ठिकाणी ठेवा आणि जे संतोष देशमुख भाऊ आहेत त्यांनी न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्या घरच्यांनी जे गव्हर्नमेंटनं इच्छा केली की बाबा ठीक आहे त्यांनी गव्हर्नमेंट ठिकाणी घेण्यात येईल, ही तात्काळ त्यांनी गव्हर्नमेंट ठिकाणी त्यांची पत्नी असेल त्यांनी घेण्यात यावं आणि हे जे भांडण जे दोघांमध्ये लावलंय त्यांनी ते बंद करावं की बाबा आम्हाला इच्छा नाही की आमच्या दोघांमध्ये भांडण व्हावं. हे आज उद्या आम्ही एकच आहेत, पण जे आता वातावरण राजकारणामध्ये पेटलंय हे बंद करावं आणि संतोष भाऊला हे
न्याय मिळावं आणि जे ज्यांनी बाबा ही कृत्य केलंय त्यांनी कठोर तर कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. ही आमची गावकऱ्याची समजायची इच्छा आहे की आम्ही पाठराख कुणाच्या करीत नाही, कारण की जे गुन्हेगार केलंय त्यांच्यामुळं आम्हाला जे त्रास होतोय हे तो पुढे होऊ नये आणि त्यांचे त्यांनी बाबा शिक्षा व्हावी, हे आमची गावकऱ्याची सर्वांची मंडळीची इच्छा आहे की मागणी की बाबा ह्यांनी शिक्षा व्हावी.
तर शेवटचा प्रश्न आहे माझा, गावामध्ये आजचं वातावरण काय आहे आणि जे काही आरोप आहेत त्यांच्या घरची आजची परिस्थिती काय आहे आणि गावामध्ये कसं वातावरण आहे? शेवटचा प्रश्न.
नाही, संतोष अण्णाचं निधन हे ठीकच सगळ्यांसाठीच ही शोकांतिकेची बाब आहे. आणि त्यांची घरची परिस्थिती ही जेमतेम त्यांच्यामध्ये असं तिघही मध्यमवर्गीय, घरची परिस्थिती तिघांची मध्यमवर्गीयच आहेत आणि आमच्याही गावाला दुःख आहेच, माणूस आहेत शेवटी, आम्हीही माणूस आहेत. आपण जर एखाद्या साधे आपल्याला जर एक मुंगी मारायची म्हणलं तरी आपल्याला दुःख होतच. तसंही आता एवढा मोठा माणूस गेला आणि सरपंच एक नावाजलेला सरपंच आहे, त्यामुळे ज्यांचे रिलेशन होते माणुसकी या नात्याने आम्ही एवढे काय असे निर्दयी नाहीत की एखादा माणूस मारलाय त्यात आम्हाला आनंद आहे असं नाही, आम्हीही तेवढेच दुःखी आहेत. पण काय होतंय की आज असं झालं की वंजारी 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 असा मेसेज गेला की वंजारी हे खूपच वाईट आहेत काय, पण वंजारी वाईट नाही आहेत. वंजारी हा जेवढे ठीक आहे आहेत, जे पोटात आहे ते पोटात लगेच येईल, पण वंजारे एवढा भावनिक समाज कोणताच नाही, प्रेमळ समाज तुम्हाला कोणताच नाही. तुम्ही आणखी तुमचेही मित्र असतील, तुम्ही बघा, तुम्ही जर थोडं त्याला हे केलं तर तुमच्यापेक्षा दोन पावलं प्रेम तो करतो. त्यामुळं समाजाला पूर्ण टार्गेट कोणत्याही पुढाऱ्याने किंवा कोणत्याही समाजाने नाही करायला पाहिजे.
मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज एक महिना ते सव्वा महिना होत आलाय. मात्र 2-3 व्यक्तींमुळे अख्ख्या गावाला किंवा अख्ख्या समाजाला वेठीस धरू नये. आणि त्याचबरोबर मयत सरपंच संतोष देशमुख यांचं ज्यावेळेस निधन झालं, पहिलं गाव आहे KAIJ तालुक्यातील जे की संपूर्ण 90 ते 95% संपूर्ण समाज वंजारी समाज आहे. आणि संपूर्ण समाजाने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली जी आहे ते वाहिली होती. आणि त्याचबरोबर मयत सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोणी मारेकरी असतील त्यांना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे अशी मागणी त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर जे की सरपंच आहेत आपण बघू शकतो त्यांनी देखील स्पष्ट भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. संतोष देशमुख माझे खास मित्र होते आणि त्यांना न्याय मिळावा अशी त्यांनी मागणी केलेली आहे. Mumbai Tak योगेश काशीद, TAKLI, Beed.